पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733828.
शुक्रवारी उल्हासनगरमध्ये झालेल्या गोळीबार प्रकरणानंतर राजकीय वातावरण तापलं आहे. कल्याण पूर्वचे भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर पोलीस ठाण्यात गोळीबार केला. यामध्ये महेश गायकवाड यांच्यासह त्यांचा साथीदार गंभीर जखमी झाले आहेत. सध्या महेश गायकवाड यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. काल खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची भेट घेतली. त्यानंतर आज आणखी एक शिंदे गटाचे आमदार रुग्णालयात पोहोचले आहेत. आमदार शहाजी बापू पाटील रुग्णालयात. शिवसेना शिंदे गटाचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी ज्युपिटर रुग्णालयात जाऊन महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांची भेट घेतली. शहाजी बापू पाटील मेडिकल शिबिराला भेट देण्यासाठी आले असता त्यांनी गोळीबारात जखमी झालेल्या महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. महेश गायकवाड यांची प्रकृती अजूनही गंभीर आहे. ते बोलण्याच्या स्थितीत नाहीत, तर राहुल पाटील यांची प्रकृती ठीक आहे असे म्हणाले. तर आमदार गणपत गायकवाड यांच्या टीकेला बोलताना वैयक्तिक टीका करणे योग्य नसल्याचे पाटील म्हणाले. संजय राऊत करत असलेले आरोप राजकीय आहेत, त्याला पक्षीय रंग देऊ नये. संजय राऊत यांना काहीच काम नसल्याने ते असे बोलतात, अशी प्रतिक्रिया पाऊत यांच्या आरोपांवर दिली. भुजबळ यांच्या राजीनाम्यावर बोलताना शहाजी बापू म्हणाले की ओबीसी यांच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षण दिले जाणार असल्याने यावर लवकरच तोडगा निघेल. मुख्यमंत्री खासदार पुत्रासह रुग्णालयात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये जाऊन कल्याण पूर्व विभागातील माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. यावेळी काल शुक्रवारी घडलेल्या घटनेची त्यांनी पोलिसांकडून सविस्तर माहिती जाणून घेतली. तसेच गायकवाड यांच्यावर सुरू असलेल्या उपचारांबद्दल डॉक्टरांशी चर्चा केली. झालेली घटना ही अत्यंत दुर्दैवी असून या घटनेतून बचावलेल्या गायकवाड यांनी लवकरात लवकर पूर्ण बरे व्हावे अशी भावना मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी व्यक्त केली. महेश गायकवाड हे खासदार श्रीकांत शिंदे यांचे कट्टर समर्थक आहेत. त्यामुळे महेश गायकवाड यांच्यावर शस्त्रक्रिया होत होती तेव्हा खासदार रात्रभर रुग्णालयात दाखल होते.